काय सांगाल सर, धनगर समाजाचं जे आरक्षणासाठी तुमचा लढा आहे हा आता कसा चालणार आहे आणि काय नेमकं आता याचं एक हे असणार आहे स्वरूप?
आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन जे कृती समितीने जाहीर केलं होतं ते आम्ही पिंपरी चिंचवड शहरात देखील केलं आणि आमचं चक्काजाम आंदोलन याचा परिणाम जो होणार आहे त्याची भीती बाळगून काल यांनी आम्हाला तिसऱ्या सूचीमध्ये टाकण्याचा जो निर्णय घेतला सरकारने, अतिशय निंदनीय निर्णय यांनी घेतला. खरं तर आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण द्या ना, तुम्ही आमचं सोडलं आणि तुम्ही दुसरंच काहीतरी आमच्या बाबतीत, आमच्याच बाबतीत हे राजकारण का? एकीकडे तुम्ही लिंगायत समाजासाठी एक सदस्यीय लगेच समिती नेमता आणि आम्हाला मात्र तिसऱ्या सूचीत टाकण्याचं केंद्र शासनाला शिफारस करता. हे तुमच्यावरचं ओझं, तुमचं जे कर्तव्य आहे ते तुम्ही दुसरीकडे टाकताय. अशा प्रकारचा चुकीचा निर्णय या मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. या मुख्यमंत्र्यांचा मी धनगर समाजाच्या वतीनं निषेध करतो. काम करण्याच्या ऐवजी पळकुटेपणाची जी भूमिका आहे मुख्यमंत्र्याची ती अतिशय निंदनीय आहे आणि संपूर्ण धनगर समाज त्यांच्या या भूमिकेचा निषेध करतो जाहीर.
आंदोलनाचं स्वरूप काय होतं आता?
आज आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं. आम्ही काळभोर नगर पासून इथपर्यंत एक तास चालत आलो. एक तासामध्ये आम्ही संपूर्ण गाड्या जे काही अडवायच्या होत्या त्या अडवल्या. इथं येऊन आम्ही गाड्या बसून अडवल्या आणि आमचं निवेदन मुख्यमंत्र्यापर्यंत जावं म्हणून इथल्या माननीय DCP साहेबांमार्फत ते निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत देण्याची आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही रस्त्यावरून बाजूला झालो.
इथून पुढचं कसं नियोजन?
इथून पुढे आम्ही आता कृती समितीचा जो आदेश येईल त्या आदेशानुसार आमच्या आंदोलनाची पुढची भूमिका ठरणार.
जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढे काय तुमचं आंदोलन?
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर या शासनाच्या विरुद्ध आम्ही मतदान करणार आहोत आणि त्या प्रकारची जनजागृती संपूर्ण महाराष्ट्रभर करणार आहोत. हे शासन उलटून टाकण्यासाठी इथून पुढच्या काळात आम्ही काम करणार आहोत.